सोलापूर विद्यापीठात विविध अभ्यासक्रमांचा नव्याने समावेश करण्यात येणार असून 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना थेट प्रवेशाची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या 2024-25 शैक्षणिक वर्षापासून पदवीचा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहेत. यात BSc, BCom professional, BBA, BCA आणि बीलिब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होतील. या अंतर्गतच विद्यापीठ संकुलात 12वीनंतर विद्यार्थ्यांना आता पदवीचं शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. विद्यार्थ्यांना आपल्या आवडीचे विषय निवडता येणार आहेत. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरून वेळापत्रकानुसार प्रवेशपूर्व परीक्षेला सामोरं जावं असं आवाहन विद्यापीठ प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
सोलापूर विद्यापीठात आता BSc, BCom professional, BBA, BCA आणि बिलीप अभ्यासक्रम सुरू होणार आहे. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेत आहोत. ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पेन टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यानंतर biotechnology, microbiology, geology, statistic, computer science, polymer technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical technology, surface coating technology, physics, electronics science, botany, zoology आणि डेटा सायन्स अशा जे काही व्यवसायाभिमुख कोर्सेस आहेत ते विद्यापीठात चालू करायचं दृष्टिकोन आम्ही मांडलेला आहे. सर, हे कोर्सेस जे ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत ते 4 वर्षासाठी आहेत. 3 वर्षासाठी डिग्री आणि ऑनर्स जी आहे ती 4 वर्षासाठी, अशी टोटल BScची 4 वर्षाची डिग्री आहे. आणि त्यासोबत ह्या कोर्सेसची जी काही फी स्ट्रक्चर आहे, आता सध्या जे अफिलेटेड कॉलेजमध्ये जी काही फी स्ट्रक्चर आहे त्याचप्रमाणे विद्यापीठसुद्धा आकारणार आहे.
या पत्रकार परिषदेस कुलसचिव Yogini Ghare, doctor Shrikant Andhare, doctor Gautam Kamble, doctor Prabhakar Kolekar, doctor Dhaval Kulkarni, doctor Sadanand Shrungare आदींची उपस्थिती होती.